हे काही लाडके भाऊ नाहीत, हे तर फुकट खाऊ, उद्धव ठाकरेंचा सत्ताधाऱ्यांवर निशाणा. तर 1,500 रुपयांपेक्षा महिलांना सुरक्षा द्या, पवारांचा सल्ला. Nashik आत भाषणावेळी भुजबळांकडून हनुमान चालिसाचा आवाज कमी करण्याची विनंती, तर हनुमान चालिसावाल्या बाई Nashik ला पोहोचल्या पाहिजे, संजय राऊतांचा नवनीत राणांवर निशाणा. लोकसभा निवडणुकीपूर्वी मला पंतप्रधान पदाची ऑफर, नितीन गडकरींचा मोठा गौप्यस्फोट. पक्षासाठी ऑफर धुडकावली, गडकरींचा दावा. तर कुणी ऑफर देईल असं वाटत नाही, राऊतांचं वक्तव्य. ठाकरे सीएम झाल्यास सुखाचे दिवस येतील, संजय राऊतांचं विधान. तर राज्याचे सर्व सूत्र ठाकरेंकडेच येणार असल्याचाही व्यक्त केला विश्वास. मुख्यमंत्री शिंदेंची धनगर आंदोलकांसोबत आज बैठक. सह्याद्री अतिथीगृहावर बैठकीचं आयोजन. चंद्रकांत पाटील आणि देसाईंना आंदोलकांची समजूत काढण्यात अपयश. अरविंद केजरीवाल मुख्यमंत्री पदाचा राजीनामा देणार, मनीष सिसोदियाही उपमुख्यमंत्री पदाचा राजीनामा देणार. महाराष्ट्रासोबत दिल्लीचीही निवडणूक घेण्याची केजरीवालांची मागणी. पुण्याच्या सामरेवाडी इथं अंधाधुंद गोळीबाराची घटना, एकाचा जागीच मृत्यू तर एक गंभीर जखमी. पुण्यात 24 तासात 2 गोळीबाराच्या घटना. Jalgaon च्या महिला वसतिगृहाच्या अधीक्षिका मयुरी राऊतांचं हृदयविकाराच्या झटक्यानं निधन. अधिकाऱ्यांनी दिलेल्या ताणामुळे मृत्यू झाल्याचा नातेवाईकांचा आरोप. Dhule च्या दसवेल गावाजवळ पिकअप गाडी आणि चारचाकीचा अपघात, 5 जणांचा मृत्यू, चौघे जखमी. तर सिंधुदुर्गाच्या वेंगुर्ले शिरोडा राज्यमार्गावर अपघात झाल्याची माहिती.